हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. आज मी नाश्त्यासाठी पटकन तयार होणारा असा एक पदार्थ बनवणार आहे आणि तो म्हणजे गोडसर आणि मऊसूद असा शिरा. तुम्ही बघतच असाल, हा पदार्थ आपण रव्यापासून बनवणार आहोत. येथे मेन सोर्स आहे तो म्हणजे रवा. येथे मी जाडा रव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही बघतच असाल, मी येथे step by step recipe mention केलेली आहे, तुम्ही ती बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम येथे मी मंद आचेवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचा तेल घेतलेले आहे. तेल थोडे गरम झाल्यावर त्यामध्ये रवा घालून त्याला चांगले परतून घेत आहे. येथे मी मंद आचेवर रवा तेलात चांगला 5 ते 7 मिनिटं परतून घेतलेला आहे. त्याला सतत परतवून घेत आहे. आता रव्याला चांगला वास येत आहे. रव्याला चांगला वास आल्यावर आणि रव्याचा रंग थोडा बदलल्यावर त्यामध्ये 1 कप साखर घातलेली आहे आणि त्याला एकत्र करून एकजीव केलेले आहे. नंतर त्यामध्ये थोडेसे मीठ आणि वेलची पूड घातलेली आहे. त्याला पुन्हा परतलेले आहे. आता त्यांना एकजीव केलेले आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्सही घातलेले आहेत. तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. हे सर्व जिन्नस एकत्र करून त्याला चांगले परतून घ्यावे. त्याला चांगले एकजीव केलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून एकजीव केलेले आहे आणि त्यामध्ये 2 कप गरम पाणी घातलेले आहे. आता झाकण झाकून रव्याला चांगली वाफ येऊ द्यावी. येथे मी वाफ येऊ देत आहे. 2-3 मिनिटं वाफ आल्यानंतर झाकण काढावे आणि रव्याला पुन्हा परतून घ्यावे. तुम्ही बघतच असाल, रवा आता चांगला फुललेला आहे. अशा प्रकारे येथे शिरा तयार झालेला आहे. असा हा मऊसूद फुललेला गोडसर असा शिरा तुम्ही नक्कीच बनवा. असा हा पौष्टिक आणि पटकन तयार होणारा शिरा नाश्त्यासाठी उत्तमच. सकाळच्या नाश्त्यासाठी असा हा पौष्टिक शिरा तुम्ही नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.